नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. आपण आहोत कपाशी या क्षेत्रामध्ये आणि आपणास यायला थोडा उशीर झाला आपल्याला, कारण बैलांनी या ठिकाणी झाडाला माती लावायचं काम चालू होतं. आपल्या अगोदर या ठिकाणी ते घरचे गेलेले आहेत आणि खूप छान पद्धतीने माती या ठिकाणी झाडाला लागलेली आपण पाहू शकता. ओलसुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये आहे. खत टाकून त्या ठिकाणी माती लावण्यात आलेली आहे. आणि आता परत वरुण राजाची कृपा त्या ठिकाणी व्हावी, पाऊस त्या ठिकाणी पाहिजे आणि कारण जिरायती क्षेत्र आहे त्याच्यामुळे पावसावरती ही पूर्ण शेती आहे. पाण्याचं जलस्रोत त्या ठिकाणी काही अजून सुविधा झालेली नाही आणि फुलांचं प्रमाण त्या ठिकाणी वाढतं आहे. पाते पण लागलेले आहेत आता भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी पाहू शकता आपण. नेहमीप्रमाणे आपण त्या ठिकाणी पाऊस जादा झाला तर आउटलेटसुद्धा त्या ठिकाणी सोय केलेली आहे, कारण बांध त्या ठिकाणी फुटत नाही. अतिरिक्त पाणी जाण्यासाठी आपण त्या ठिकाणी दंडाची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. खूप छान पद्धतीने पीक त्या ठिकाणी आहे, मावा वगैरे काहीच नाही.